सामाजिक कामं करण्यासाठी समाजात अनेक संस्था कार्यरत आहेत. विशेष म्हणजे समाजातील सुशिक्षित, उच्चविद्या विभूषित महिला एकत्रित येऊन सामाजिक काम इनरव्हील क्लब ऑफ साताराच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात होत आहेत. या इनरव्हील क्लब ऑफ सातारा जिल्हाध्यक्षपदाचा पदग्रहण समारंभ नुकताच हॉटेल राधिका पॅलेस येथे झाला. प्रथम उद्योजिका रोहिणी वैद्य यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष स्वरूपा पोरे यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि गतवर्षी राबवलेल्या उपक्रमाची माहिती दिली.
जे मला त्याचे रेग्युलर अपडेट्स देत आहेत की नुसतं आपण झाडं लावली आणि तिथून आलो असं नाही, तर मी त्यांच्याशी अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ती झाडं केवढी झाली किंवा काय ते इव्हन मला फोटोज पण काढून त्याचे पाठवत असतात. की ते एक छान मला वाटलं की आमच्या ग्रुप म्हणजे आपल्या इनरव्हीलच्या मॅक्झिमम मला वाटतं बायका त्या दिवशी हजर होत्या, 20 एक जणी, 20-22 जणी आम्ही हजर होतो आणि एक रोटरी बरोबर आपला तो पहिला कार्यक्रमाने आम्ही सुरुवात केली. त्यानंतर बुक डिस्ट्रीब्युशन जे कन्याशाळेत केलं, मी फक्त एक लिस्ट वाचतीये आणि त्यानंतर आमचे मेजर जे प्रोजेक्ट झाले त्याविषयी मी थोडंसं माझं मनोगत नंतर व्यक्त करेन. त्यानंतर participation in the assembly, distribution of medicinal plants, की आम्ही त्यावेळेला एक 75 ते 100 झाडं आम्ही लहान मुलांना वाटप केली प्राचीच्या प्ले ग्रुपमध्ये, की ज्याच्याने लहान मुलांमध्ये की झाडांच्याबद्दल एक प्रेम तयार व्हावं आणि त्यांनी लावल्यानंतर ती वाढवतायत, म्हणजे त्यांनी त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन रोज पाणी घालणं किंवा काय, हे एक त्यांना लहानपणापासून सवय लागावी. म्हणजे मोठी आपण लावतो ठीक आहे, पण लहान मुलांपासून आम्हाला ही सवय लावायची होती की लहान मुलांना लावली म्हणजे ती आपल्याला पुढे जाऊन जनरेशन वाईज आपल्याला परत परत ते सांगावं नाही लागणार आणि त्यांना आवड पण निर्माण होईल.
यानंतर जिल्हाध्यक्ष स्वरूपा पोरे यांनी जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे dr supriya oak यांच्याकडे सुपूर्द केली. तसेच पदाधिकाऱ्यांचा पदभार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष सुप्रिया ओक यांनी शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवण्याचे ध्येय असल्याचे स्पष्ट केले.
खूप काही करावं असं मनात असतं, पण मला वाटतं कार्यक्रम हा ज्यावेळेला ठरतो त्यानंतर अनेक गोष्टी ज्या असं समोर येत जातात, त्यावेळेला आपल्याला आपण काय करायचं आहे याचं फार लिहिता येईल असं नाही. मी थोडक्यात काही गोष्टी मनात आहेत त्याबद्दल सांगते की यावर्षी आपल्या ऑनगोईंग प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे करण्याबरोबरच आणखी काही वैद्यकीय आणि शैक्षणिक प्रोजेक्ट करण्याचाही माझा मानस आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचे साहित्य वाटप करणे, युवतींसाठी जे मागच्या वर्षी घेतलेले जे कळी उमलताना कार्यक्रम आहे ते आणखी चांगल्या प्रकारे अनेक शाळांमध्ये करणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धापकाळातील आरोग्य समस्येसाठी शिबिर व व्याख्यान करणे, आजकाल वाढत चाललेल्या स्पायनल प्रॉब्लेमसाठी महिलांसाठी आयुर्वेदिक शिबिर घेऊन मोफत लंबर बेल्ट वाटप, विविध काही 10-15 शाळेतील आपले जे शिक्षक असतात त्यांचा सत्कार करावा असं मला वाटतं. काही शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर सारख्या काही गरजेच्या वस्तू आहेत की ज्या शाळांनी अप्रोच केलेल्या आहे त्यांना त्या वस्तूंचं वाटप करावं. या सर्वांबरोबरच ज्याची गरज असते तो एखादा वेगळा आर्थिक उभारणीसाठी फंड रेझिंगचाही चांगला प्रोग्राम करावा असंही मनात आहे. यासारखे कार्यक्रम घेण्याचा विचार आहे. आता खूप मला सांगता नाही येणार. यावर्षी आपल्याला आपल्या IIW Kapilaji Gupta मिळालेले आहेत. आपल्या पूर्ण भारतात असलेल्या सगळ्या क्लबसाठी ही एक फार अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी यावर्षी आपल्याला लिव्ह अ लास्टिंग लेगसी अशी थीम पाठवली आहे. तर म्हणजे काय, तर असे कार्य करा की जनमानसात आपला ठसा उमटवेल व सर्वांच्या दीर्घकाळ स्मरणात राहील. मागे वळून बघितलं तर आपल्या क्लबचा 50 वर्षाचा इतिहास बघितला तर आजपर्यंतच्या सर्व प्रेसिडेंटनी या थीमचा वसा मला वाटतं सुरुवातीपासूनच जपलेला आहे. आपल्या कामाचा आदर्श भविष्यातही आठवावा, नवीन पिढीला मार्गदर्शक ठरावा व सर्व सामाजिक स्तरापर्यंत पोहोचून चिरंतन राहावा, हाच माझ्या दृष्टीने या थीमचा अर्थ आहे. विविध समाजोपयोगी प्रोजेक्ट्स करणे, त्याबरोबर ऑर्गनायझेशनने आपल्याला दिलेली जबाबदारी डिवोशनली पूर्ण करणे आणि संघटनेतील सर्व सदस्यांना ऑर्गनायझेशनची माहिती वेळोवेळी देत राहून त्या सर्वांचा सहभाग वाढवणे, यातूनही ही लेगसी जपली जाईल असं मला वाटतं.
याप्रसंगी प्रमुख पाहुण्या उद्योजिका रोहिणी वैद्य यांनी इनरव्हील क्लबच्या उपक्रमाचे कौतुक केले.
झपाटलेली होती असं म्हणायला हरकत नाहीये. आणि एकदा मनात आलं की मी आपल्या ज्या आपण स्त्रिया ज्या आहोत ह्या इतक्या हट्टी आहोत की एकदा जर आपल्या मनात आलं ना ते आपण करून दाखवणारच आणि त्यांच्यासाठी वाटेल ती धडपड करतो. जसं आपण कुटुंबात धडपड करतो तशीच आपण ह्या सोशल वर्क करताना नक्की ती धडपड करतो आणि तशी स्वरूपाने खूप धडपड केलेली आहे तिने. आता जे काही तिचे अनुभव सांगितले, कुठे कुठे भेटायला जायला लागलं, काय काय करायला लागलं, ते खरंच कौतुकास्पद आहे. आणि स्वरूपा जरी चुका झाल्या ना तरी त्याचं फार वाईट वाटून घ्यायचं नसतं, चुकातूनच माणूस सुधारत असतं. आपल्या ह्या इनरव्हीलमुळे आपल्याला इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मैत्रिणी मिळतात आणि त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो. आता यंदा तुमची सुप्रिया डॉक्टर आहे, त्यामुळे आयुर्वेदाचं ती कन्सल्टंट करते, त्याच्यावर सुद्धा प्रोजेक्ट ती करून करेल एवढं निश्चितच आहे. परत आत्ता आपल्या satara इनरव्हील कुटुंबामध्ये बरेच सदस्य आत्ता सहभागी झालेले आहेत, त्यांचेही मी अभिनंदन करते. त्यांना सभासद व्हावंसं वाटलं हेच मला फार कौतुकास्पद आहे, कारण निश्चितच ह्या जे सोशल काम आहे आपण सगळं करतो, पण समाजासाठी काय करावं हे ह्या माध्यमातूनच आपण पुढे जाऊन करू शकतो.
कारण एकटीने हे करण्याची गोष्ट नाही, ह्या सगळ्या सांघिक ही शक्ती निर्माण व्हायला लागते आणि हे इनरव्हील हे त्याचं एक माध्यम आहे.
समाजस्तर उंचावत मानवता प्रत्येकामध्ये रुजावी आणि महिलांनाही समाजकार्य करण्याची संधी इनरव्हील क्लब ऑफ सातारच्या माध्यमातून होते.